मुंबई महापालिकेबद्दल आपण बोलतोय. या मुंबई महापालिकेमध्ये रणधुमाळी तर सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. भाजप आणि शिवसेनेमध्ये सध्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. आज पुन्हा एकदा ashish shelar यांनी aditya thackeray यांना टार्गेट केलं. aditya thackeray जे काही बोलतात त्याला मुंबईकर अननोटीस करतात असा टोला त्यांनी आज लगावलेला आहे. राज्य सरकार हे नोटीस पिरियडवर आहे असं वक्तव्य aditya thackeray यांनी सुद्धा केलं होतं. त्यावर ashish शेलारांनी हे उत्तर दिलं. नाईट लाईफ, रूफ पार्टी हेच विषय आदित्य ठाकरेंना माहिती आहेत, इतकीच त्यांची ओळख आहे, अशी टीकासुद्धा आज ashish shelar यांनी आदित्य ठाकरेंवर केली आहे.
ज्या पद्धतीचं मत त्यांनी प्रदर्शित केलं आहे त्याला मुंबईकर अननोटिस्ड करतात. त्यामुळे aditya thackeray हे मुंबईकरांसाठी अननोटिस्ड व्यक्तिमत्व आहे. राहता राहिला मुद्दा मुंबईची माहिती कोणाला, हे खरं आहे. aditya thackeray यांना मुंबईचे प्रश्न फक्त रात्रीचा बाजार आणि रूफटॉपवरची पार्टी ह्यापेक्षा जास्ती माहिती नाही आणि असे प्रश्न आम्हाला खरंच माहीत नाही आहेत. आमच्या दृष्टीने मुंबईत चांगले रस्ते, पिण्याचं पाणी, चांगले गटार अशा स्वरूपाची कामं हे मुंबईचे प्रश्न आहेत. त्यामुळे रूफटॉपवरची पार्टी आणि रात्रीचा बाजारातला नाच हे आदित्य ठाकरेंचा परिचय आहे.